राज्यात सध्या अरबी समुद्रावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती सक्रिय झाली आहे. ढगांची स्थितीही उत्तर व उत्तर पूर्व सरकत आहे. यामुळे राज्यात अनेक भागांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले आहे. अंदमान समुद्रातही अशाच स्वरूपाची स्थिती आहे. तिथे मान्सूनसाठी पोषक हवामान तयार होत असून लवकरच अंदमानमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता वाढली आहे. तसेच आज आणि उद्या राज्यामध्ये अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण असणार आहे व तसेच नगर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, बीड, परभणी आणि हिंगोलीच्या काही भागात पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर तयार होऊन अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच एकंदरीत पुढील 24 तासात राज्यात पावसाची स्थितीही कायम असेल. पुणे, नगर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, बीड येथे मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. काही भागात हलकी गारपीट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, धुळे, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम येथे ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे व ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच नंदुरबार, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.